कशाची असेल? सापाची?
हो, सापाची ते ना, अस्सल नाग आहे. अस्सल किंग कोबरा.
जय शिवराय मित्रांनो, ऊस लागवडीसाठी चालू आहे आपली शेताची मशागत आणि त्यासाठी मी झोपलाय मोगडा. मोगडा काय असतो ते दाखवतो तुम्हाला, चला. हे बघा, ह्याला म्हणतात आमच्याकडे मोगडा किंवा तिफन पण म्हणतात. पेरणीच्या वेळेस जसं तिफन यूज करतो त्याला आता मोगडा म्हणतात आमच्या इथं. या साईडला नदी असल्यामुळं दोन वेळा कापसामध्ये आपल्या पुराचं पाणी गेलं होतं, त्याच्यामुळे आपण कापूस मोडून टाकलाय. त्याच्यामध्ये नांगरट केली होती. आता शेवटचा पाऊस पडला त्याच्यावर नांगरट केल्यानंतर, तरी पण ढेकळं पूर्ण काय बुगा झाले नव्हते, बरेचसे ढेकळं राहिले होते. त्याच्यामुळे आपण हे मोगडा फिरवतो जेणेकरून ढेकळं बुगा होते. त्यानंतर मग सोन्याचा फोन आला मला, म्हणलं साप निघला इकडे. मग सोन्याकडे गेलो, तिथे जाऊन बघितलं तर एक सापाची कातीन होती. तुमच्यापैकी जर कोणी सर्पमित्र असेल तर ही कातीन कोणत्या सापाची जर ओळखू येत असेल तर कमेंट करून सांगा. कशाची असेल? सापाची?
हो, सापाची ते ना, अस्सल नाग आहे. अस्सल किंग कोबरा. नाग कसला असं चावले होतं, मरायचं काम आहे, माहित गावात.
आता ही कातीन एकदम वाटावरच होती, त्याच्यामुळे मग कोणी अचानक बघितलं तर घाबरून जाऊ नये. आणि या बघा ही नदी, नदीच्या कडेला भरपूर झाडं झुडपे आणि त्याच्यामुळे कसं वाटावर असल्यामुळे त्याला आपण उचलून एका साईडला टाकले आणि अचानक बघितल्यावर कोणी घाबरू शकतो. ते केलं आणि निघालो आपल्या अवताकडे. हे बघा इथं आपण एक मध्ये बोर घेतला होता आणि त्याच्यामध्ये भरपूर वेळा मोटर टाकली, पण ते काय पाणी त्यावेळेस नव्हतं. आता पाऊस जास्त झाल्यामुळं आता वर पाणी व्हायला लागले, त्याच्यामुळे ते मध्येच ओलं झाले सगळं. मग दुपार झाली, त्यानंतर मग आऊत सोडलं आणि बैल घेऊन निघालो पाण्यावर. नदीला भरपूर पाणी आणखी बंधाऱ्यावरून वाहते. मग बैल बांधून वैरण आणण्यासाठी नदीच्या पलीकडे जात होतो. आता पाणी एवढं थंड होतं काय सांगू तुम्हाला. हे बघा वर बंधारा आहे आपला, हे बघा पाणी वाहते आणखी. पाणी एवढं थंड होतं बर्फात पाय ठेवल्यासारखं मला वाटत होतं. त्या नदी ओलांडून एवढं सगळं इकडे यायचं कारण होतं. हो, या साईडला आपला ऊस आहे पूर्ण, या साईडला आणि या साईडला पण पूर्ण पाच एकर आपला ऊस आहे. आणि इकडे आपला गजरा गवत आहे, ज्याला गिन्नी घास किंवा नेपियर म्हणतात, तर ते घेण्यासाठी इकडे आलो होतो. मग ते घेऊन आलो नदीमधून आणि दोन्ही बैलाला टाकलं. चला म्हणलं आता थोडा वेळ आराम करावं. मग आंब्याच्या झाडाखाली आराम केला थोडा वेळ. बैलाची वैरण खाऊन झाली, मी पण जेवण करून घेतलं. मग परत झोपला आपला मोगडा, कारण संध्याकाळपर्यंत पूर्ण काम करून घ्यायचं होतं. हो बघा पूर्ण काम आपलं कंप्लीट झालं. पूर्ण शेत मोगडून घेतलं, बैल सोडले, दावणीवर बांधले आणि त्यांना खायला गवत टाकले.